मला स्वतःला फार गिल्ट फिलिंग येत आहे. म्हणलं की ॲज अ कॉर्डिनेटर मी काही यावेळेला केलेलं नाही आहे, पण तुम्ही आपलं आपलं इतकं भारी केलेलं आहे आणि म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे की यातल्या खूप लोकांनी थिएटर बघितलं नसेल, विंग माहिती नसतील, firodiya काय असतं माहिती नसेल, पण खूप खूप मस्त केलं तुम्ही.
ठीक आहे.
म्हणजे मला नाटक बघताना माझं काय होतं ॲक्च्युली, अरे ही आपली मुलं सगळी जी शेतामध्ये इतकी वेड्यासारखी वागत होती, जी आता इतकी अशी एक्सपिरियन्स आणि मॅच्युअर्ड वाटतात ना, मस्त, खूप सही गेलं, खूप.
मॅच्युअर्ड.
मॅम खरं सांगतो, खोटं नाही, ऍक्टर्स बाकी काही नाही, सगळं क्रेडिट म्युझिक डिपार्टमेंट, सगळं सगळं.
म्युझिक फ्लॉलेस.
अरे सगळं काय ते 4-5 जण नाही तिथं काय.
आणि ऍक्च्युली ना, जे काय firodiya आतापर्यंत पाहिले त्याच्यामध्ये मला स्वतःला असं वाटतं की बँडमुळे firodiya पडतो लोकांचा आणि आपलं बँडमुळे firodiya सगळं खूप छान झालं. म्हणजे शॅडो वाला पण खूप छान झालं, UV light पण नाही,
MIT MIT ते सोड रे, अरे विचारू ना, कसं झालेलं
दुसऱ्यांदा थांब, बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
ते आपलं पहिलं ज्येष्ठ नाटक आहे, अजून 50 नाटकं होत असतात.
नाही असं नाही. एक्झॅक्टली.
खूपच मस्त, म्हणजे मला
अरे हा शटर लावणार नाहीच आहे का?
कदाचित नाही.
अरे परीक्षक इथंच थांबले, काहीतरी MIT
फार कौतुक वाटतंय म्हणजे तुमचं,
हो,
काहीतरी सांडलंय तिथे, त्यांचं कलरचं काहीतरी सांडलंय.
खरंच खूप सही केलं. हो बंगशी,
काहीतरी
माझं नातं फक्त बंगशी सारखं करू नका रे.
बजेट मॅम, बजेटची पण आहे ना.
बजेट सँक्शन झालं ना,
नाही अजून.
कमी आहे. म्हणजे आता स्वप्नील खोत कुठे आहे त्याला आणि मला रियालिटी हवी आहे.
आला सोपो.
ए सोप्या, कर ना, कर ना एकदा, या, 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 कर ना.
नाही पण
करना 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 करना.
भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया.
अरे सोडून द्या ना.
एक मिनिट, त्यांनी पीस तयार, एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी 1 2 3 4.
चल चल चल.
जरा प्रेम कर
1 2 3 4 Kabir, 2 3 4 your 6, 2 3 4 Kabir, 2 3 4 your 6, 2 3 4 Sopu. अरे सोडून द्या ना. अरे सोपू, अरे सोडून द्या ना.
She used you.
She used you.
She used you.
She used you.
She didn't.
She didn't.
She used you.
She didn't.
नाही झालं.
एक मिनिट जागा द्या.
Drum drum.
मला स्वतःला फार गिल्ट फिलिंग येत आहे. म्हणलं की ॲज अ कॉर्डिनेटर मी काही यावेळेला केलेलं नाही आहे, पण तुम्ही आपलं आपलं इतकं भारी केलेलं आहे आणि म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे की यातल्या खूप लोकांनी थिएटर बघितलं नसेल, विंग माहिती नसतील, firodiya काय असतं माहिती नसेल, पण खूप खूप मस्त केलं तुम्ही.
ठीक आहे.
म्हणजे मला नाटक बघताना माझं काय होतं ॲक्च्युली, अरे ही आपली मुलं आहेत सगळी जी शतामध्ये इतकी वेड्यासारखी वागत होती, जी आता इतकी अशी एक्सपिरियन्स आणि मॅच्युअर्ड वाटतात ना, मस्त.
मॅच्युअर्ड.
खूप सही गेलं, खूप.
मॅम खरं सांगतो, खोटं नाही, ऍक्टर्स बाकी काही नाही, सगळं क्रेडिट म्युझिक डिपार्टमेंट, सगळं सगळं.
म्युझिक फ्लॉलेस.
अरे सगळं नाही ते ऍक्टर चार पाच जण नाही तिथं काय.
आणि ऍक्च्युली ना, जे काय firodiya आतापर्यंत पाहिलंय त्याच्यामध्ये मला स्वतःला असं वाटतं की बँडमुळे firodiya पडतो लोकांचा, आणि आपलं बँडमुळे firodiya सगळंच खूप छान झालं. म्हणजे शॅडो वाला पण खूप छान झालं, UV light पण नाही,
MIT MIT.
ते सोड रे, दुसऱ्यांदा सोड.
अरे विचारू ना.
नाही
नाही ना,
हा, बोलू देत, बोलू देत, बोलू देत.
असं
कसं झालेलं?
ते आपण केलेलं एकटं नाटक आहे, अजून 50 नाटकं होत असतात.
नाही, असं नाही. एक्झॅक्टली.
खूपच मस्त, म्हणजे मला
अरे हा शटर लावणार नाहीच आहे का?
कदाचित नाही.
अरे परीक्षक इथंच थांबले, काहीतरी MIT
फार कौतुक वाटतंय म्हणजे तुमचं,
हो,
काहीतरी सांडलंय तिथे, त्यांचं कलरचं काहीतरी सांडलंय.
खरंच खूप सही केलं. हो बंगशी, हो, माझं नातं फक्त बंगशी सारखं करू नका रे.
बजेट मॅम, बजेटची पण आहे ना?
बजेट सँक्शन झालं ना,
नाही अजून.
कमी आहे म्हणजे आता स्वप्नील खोत कुठे आहे त्याला आणि मला रियालिटी हवी आहे.
आला सोपो.
ए सोप्या, कर ना, कर ना एकदा.
नाही पण
करना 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 करना.
भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया यार, इसका भाई तो बन गया।
काय होत आहे?
अरे सोडून द्या ना.
एक मिनिट, त्यांनी पीस तयार, एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी
चल चल चल. 1 2 3 4 1 2 3 4 कभी 2 3 4 your 6 2 3 4 कभी 2 3 4 your 6 2 3 4. सोपू, अरे सोडून द्या ना. अरे सोपू, अरे सोडून द्या ना.
She used you.
She used you.
She used you.
She used you.
She didn't.
She didn't.
She used you.
She didn't.
नाही झालं.
जागा द्या.
Drum drum.